सफाईसाठी पाच दिवसांचा अल्टीमेटम देत नालेसफाई जर नीट झाली नाही तर सी अधिकारी कोंती के अधिकारी आणि कंत्राटदारांची कोणती केली जाणार संतप्त इशारा कल्याण आमदार विश्वनाथ यांनी दिला आहे तोंडावर शहरातील नालेसफाई व्यवस्थित झाला नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार भोईर यांच्याकडे केल्या होत्या त्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी कल्याणातील प्रमुख नाल्यांची आज पाहणी करत के हा इशारा दिला पावसाळ्याला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत मात्र कल्याण पश्चिमेतील नाल्यांची सफाई योग्य तऱ्हेने होत नसल्याच्या तक्रारी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या त्याची दखल घेत आमदार भोईर यांनी आज तातडीने कल्याण पश्चिमेतील स्टेशन रोड आणि बैल बाजार येथील प्रमुख नाल्यांची के डी एम सी अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली त्यावेळी या नाल्यांमध्ये कचरा तसाच साचलेला आढळून आल्याने संतप्त झालेल्या आमदार भोईर यांनी के सी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरल्याचे दिसून आले यावेळी केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगोळ आणि इतर अधिकारी उपस्थित होते नालेसफाईसाठी के कडून दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च केले जातात मात्र हा सर्व पैसा जनतेच्या खिशातून आलेला असून त्याची उधळपट्टी आपण होऊ देणार नाही अशा शब्दात आमदार फोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना सुनावले तसेच यावेळी के सी अभियंता घनश्याम नवांगुळ यांनी नालेसफाई केली असल्याचे नालेसफाई गाळ कसा काय आहे जनते ही जनतेच्या पैशांची उधळपट्टी करणारी आणि लोकांच्या डोळ्यात धुळफेक करणारी नालेसफाई आपल्याला मान्य नाही लोकांना आम्हाला उत्तरे द्यावी लागतात असे सांगत पुढील पाच दिवसात कल्याण पश्चिमेतील सर्व प्रमुख नाल्यांची सफाई योग्य तऱ्हेने झालीच पाहिजे आपण पाच दिवसांनी पुन्हा पाहणी करू आणि आपल्याला कुठे नाले सफाई झाली नसल्याचे आढळल्यास संबंधित अधिकारी आणि कंत्राटदारांची आपण कोणतीही गय करणार नाही असा सज्जड दम आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना दिला जागरूक नागरिकांनी मला या दोन नाल्यांचे फोटो पाठवले होते त्याची सहनिश्च करण्यासाठी मी इमर्जन्सी इथं आलो होतो तर जे फोटो त्या नागरिकांनी पाठवले होते आणि त्यांनी सुचवलं होतं की ही नाले सफाई गेल्या वर्षी झालेली आहे की आता झालेली आहे तर ते प्रत्यक्ष बघायचं होतं ते आता बघितल्यावर तुम्ही पण माझ्या साक्षीला आहेत ते बघितलं तर तिथे कुठली सफाई झालेली आहे असं वाटत नाही आहे जसेच्या तसे नाले भरलेले आहेत त्यामुळे आता आपल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर इथे नवंगूळ साहेब आहेत सिटी इंजिनियर मॅडम आहेत त्यांच्यासमोरच मी सांगतो गुरुवारी आपण पुन्हा पूर्ण नाल्यांची जेवढे नाले आपले मोठे नाले आहेत ते स्टार्ट टे एंड आपण पूर्ण नाल्यांची पाहणी करणार आहोत आणि त्याच्यात जर दिरंगाई आढळली किंवा जर ते नाले साफसफाई व्यवस्थित केले नसतील तर ठेकेदारावरती कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये लगेचच्या लगेच आणि जे ऑफिसर असतील हे लक्ष ठेवायला जे डेप्युटी असतील जे जे पण असतील मग ते कोणी मोठे ऑफिसर असू दे कारण हे प्रशासनाचं काम आहे प्रशासनानं हे काम केलं पाहिजे त्यांचं काम आहे आपण जनतेचे लाखो करोडो रुपयाचं टेंडर काढतो आहे मग हे ठेकेदार फक्त जे सी जेसीबी उतरवणार त्याचे फोटो काढणार एका ठिकाणी गाळ साफ करणार ते चकाचक फोटो पाठवणार आणि मग सांगणार की नाले सफाई झाली हे बिलकुल चालणार नाही स्टार्ट टू एंड मग नाले आपण बघणार गुरुवारी तुमच्या साक्षीनेच बघणार आणि त्याच्यात जर काय गडबड आड आढळली तर मग अधिकारी आणि ठेकेदार यांची काय खैर नाही मग नाही ना ते आता बंद केलं जाईल त्यांचं बिल आता जोपर्यंत पावसाला अर्ध्यावरती येत नाही आणि जर त्याच्यामध्ये फॉल्टे आढळला तर त्याचं बिलच देता येणार नाही ना आणि देऊच नाही अशी प्रोसिजर मी करायला सांगतो आयुक्तांना त्यांना ते बिलच भेटणार नाही जोपर्यंत अर्धा पावसाला पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराला कुठलंही बिल द्यायचं नाही आणि झालं काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्या ह्याच्यातून ते पैसे वसूल करायचे कारण ते जनतेचे पैसे आहेत आपल्याला काय फुकट आलेले पैसे नाही पब्लिकचे पैसे येते पब्लिकचे पैसे आपण असे कोणालाही वाटत नाही सुटणार आपण ते पैसे थांबवलेच पाहिजेत जोपर्यंत पूर्ण पावसाला संपत नाही तोपर्यंत अजिबात बिल द्यायचं नाही किंवा आर... त्याला जर द्यायचं असेल कामगारांसाठी तर अर्ध बिल द्यायचं अर्ध बिल तसंच ठेवायचं शाळांना विचारा तुम्ही आता तो ठेकेदार कोण येते त्यांनी सांगितलं मला त्याचं मी बघतो गुरुवारी काय नाटक आहे त्याचं मग दाखवतो त्याला माझं काय आहे ते काय प्रतिक्रिया तुमची साधारणतः या ज्या ठिकाणी आहे जरीमरी नाला हा साधारणतः दहा मे ते सतरा मे अठरा मे पर्यंत आम्ही प्रोक्लेन उतरवलं होतं तेनारा तेनारा हा दरवरी उजणारा वाहत येणारा गाळ हा पूर्ण आम्ही सहा महिने पावसाचे पूर्ण दिवस आम्ही साफ करतच राहणार आहे ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि माननीय आमदार साहेबाने जे आम्हाला निर्देश दिले त्यांचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि कठोर कारवाई जर आवश्यकता पडल्यास ठेकेदारांवर सुद्धा कठोर कारवाई करू माननीय शहराबेंदा यांनी दिलेल्या निर्देशानुसार एकतीस मे नंतर प्रत्येक जर जो नाला सफाई झाला नाहीये त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणार आम्ही आहोत मॉनिटरिंग करते फिरते आहे पुन्हा आठ दिवसात गाव तसाच कचरा वाहून येतोय पण आम्ही परत सूचना दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना या आठवड्यात पुन्हा एकदा सेकंड राऊंडने सफाई करून घेतो बाजूला बघू शकता साहेब तुम्ही अजूनही कचराचा काही पार्ट इथे ठेवलेला आहे ड्राय झालेला उचलून घेतला होता आता परत आलाय या आठवड्यात परत क्लीन करून घेणार नाही नाही आम्ही स्वतः आम्ही स्वतः फिरत आहोत मी स्वतः सगळीकडे फिरते एका दुसरं लोकेशन आता काल आम्ही याच लोकेशनला व्हिजिट केली इथे काही ड्रेन्स आहेत छोटे नाले ते राहून गेलेले होते ते लोक आमच्या लोकांनी केले नव्हते तिथे सूचना दिल्या होत्या आज तिथे मॅन पॉवर साईडला परत रिपोर्ट कल्याण कलम भूमी न्यूज